One two three check. Audio okay?
Roll roll दोन मिनिट. काय थांबा थांबा, होऊ दे होऊ दे होऊ दे.
हम्म.
थोडं हा होतो होतो मी होतो.
कशाचं टाकलं ना मागाशी पॉईंटच टाकलं तुला.
Sunil, audio okay?
ते रोहित बोलतात
अ, सर, आज तुम्ही सेशन कोर्टात आला होता, काय प्रकरण आहे?
ईडी प्रकरणामध्ये
माझी जी ईडीची केस आहे त्या केसच्या बाबतीत आज सेशन कोर्टमध्ये माझी हजेरी होती, त्या हजेरीसाठी या ठिकाणी मी आलो. खरं तर ईओडब्ल्यू म्हणजे महाराष्ट्र राज्याची जी इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहे, जी माझी केस आहे आणि माझ्याच केसमध्ये अजितदादांची पण केस आणि इतर नेत्यांची केस आहे. ईओडब्ल्यूनी सांगितलं की या केसमध्ये म्हणजे बँकेचा जो विषय त्याच्यामध्ये कुठेच काही चुकीचं झालेलं नाही. त्यामुळे ईओडब्ल्यूनी ईडीला सांगितलं की आता हा विषय संपलेला आहे आमच्यासाठी. पण आश्चर्य बघा, ईडी काय हा विषय आता सोडेना. तेरा तारखेला म्हणजे या महिन्याच्या तेरा तारखेला अजितदादा जाऊन कदाचित पंधरा दिवस झाले असावेत, या तेरा तारखेला ईडीने या कोर्टामध्ये ईओडब्ल्यू म्हणजे राज्य सरकारच्या विरोधात तिथं विषय आणला आणि सांगितलं की आम्हाला या विषयामध्ये अजून खोलात जाऊन इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. आता आम्ही आमचा विषय लढतोय, आम्ही जिंकणार याचा विश्वास आम्हा सगळ्यांना तिथं आहे. कितीही संघर्ष केला, किती आम्हाला आडवं चालले तरी आम्ही तिथं लढत राहू. पण विषय एवढाच आहे, कोडं कधी कधी सुटत नाही की जे लोक आज सत्तेत आहेत त्यांचा सुद्धा विषय ईडी सोडत नाही. हा एक फार मोठा प्रश्न आता लोकांना त्या ठिकाणी पडलेला आहे. आम्हाला कळालंय की सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस जानेवारीला हा विषय जेव्हा दिल्लीला गेला होता, दिल्लीकडनं कदाचित सांगण्यात आलेलं आहे की या विषयामध्ये जे जे कुठले नेते आहेत त्यांना अजिबात तुम्ही त्या ठिकाणी सोडू नका. इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर बदलायचं झालं तरी बदला, पण हा विषय तुम्ही सोडू नका. म्हणजे कुठं ना कुठं तरी राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये विरोधाभास आहे असं आम्हाला वाटतं. पण ठीक आहे, आमच्यासाठी थोडं सोपं आहे, कारण आम्ही विरोधात असल्यानंतर आम्हाला माहिती आहे की आम्हाला संघर्षच करायचा आहे, कोर्टात लढायचं आहे. पण ज्या लोकांना असं वाटतं की ते आज सत्तेत आहेत म्हणून ते सुटले, त्यांचा मात्र फार उद्या जाऊन मोठी अडचण होऊ शकते असं मला तरी वाटतं.
काही राजकीय प्रश्न देखील आहेत, ज्यामध्ये पाहिल्यानंतर काल राष्ट्रवादी काँग्रेस ची बैठक काल रात्री झाली, त्यामध्ये ठरवण्यात आलं की सव्वीस तारखेला राष्ट्रीय अध्यक्ष पदाची निर्णय जो आहे तो घोषित केला जाईल.
खरं टीव्हीच्या माध्यमातून ही गोष्ट मला कळाली. मी पस्तीस आमदार ज्यांनी सुनेत्रा काकींचं नाव हे राष्ट्र अध्यक्ष म्हणून प्रपोज केलं, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर बत्तीस ते तेहतीस जे फ्रंटल आणि प्रमुख त्या पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा एका कागदावर सुनेत्रा काकींचं नाव हे राष्ट्र अध्यक्ष असावं असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे घोषणा कुणीही केली असली तरी महत्वाचं काय की तिथले आमदार आणि तिथले पदाधिकारी हे सुनेत्रा काकींबरोबर आहे आणि त्याच राष्ट्र अध्यक्ष झाले पाहिजे ही भूमिका त्या लोकांनी घेतली. त्यासाठी मी मनापासून सगळ्यांचेच आभार आणि अभिनंदन करतो. आणि आमचा सुद्धा बाहेरून, कारण तो पक्ष त्या ठिकाणी वेगळा आहे, काही दिवसांपूर्वी सुद्धा मी हीच भूमिका घेतली आणि आज सुद्धा हीच भूमिका घेतो, सुनेत्रा काकीच तिथं राष्ट्राध्यक्ष ह्या झाल्या पाहिजे.
परंतु
दादा दा,
आजच्या बैठकीमध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा असा सुद्धा उपस्थित झाला की विलिनीकरणाला
विलिनीकरणासंदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही असं त्यांनी म्हटलं जातं.
तुमचाही पाठिंबा आहे का?
घेऊन जेव्हा चर्चा चालू झाली त्यावेळेला असं सांगण्यात आलं की दोन हजार तेवीसला अजितदादांनी जो निर्णय घेतला त्याच निर्णयाला घेऊन आपण आता पुढे जायचंय. याचा अर्थ विलिनीकरणावर फुलस्टॉप लागलाय का?
चर्चा तेच जास्त करतायत. खरं तर मला त्याच गोष्टीचं आश्चर्य आहे. आमदारांना बोलवतात, पुढे एका लाईनीत बसवतात आणि सांगतात की बाहेर जाऊन तुम्ही विलिनीकरणाबद्दल बोलू नका. अरे विषय संपलेला आहे. अजितदादा असताना अजितदादांबरोबर आमची चर्चा काय झाली हे त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. अजितदादांशी बोलत असताना दादांबरोबर आम्ही एनडीए बरोबर जायचं का दादा बाहेर येऊन रस्त्यावरची लढाई आमच्याबरोबर लढणार, हे दादांमध्ये आणि आमच्यामध्ये त्या ठिकाणी हा विषय झालेला आहे. आज दादा नाही आहेत, त्यामुळे याच विषयावर चर्चा करणं गौण आहे. आणि त्यामुळेच मी सांगतो की आमच्यासाठी या विषयाला पूर्णविराम लागलेला आहे दादा गेल्यानंतर लगेचच्या लगेच. त्यामुळे मुद्दामून काही नेत्यांचं महत्व त्या पक्षामध्ये राहावं आणि ते नेते हे पवार साहेबांना, सुप्रियाताईंना, आम्हाला तिथं विरोध करतायत आणि विरोध करतायत म्हणून त्यांचं महत्व आहे. हे सारखं सारखं टिकावं म्हणून सारखं सारखं विषय हे तेच त्या ठिकाणी तिथं आणत आहेत. याच्यावर अनेक विषय आहेत. जर त्यांना खरं दादा भेटले होते नव्हते, सोपा विषय आहे की अजितदादा जेव्हा केव्हा भेटायचे ते जयंत पाटील साहेबांच्या घरी भेटायचे. जयंत पाटील साहेबांच्या घरासमोर लोढा साहेबांचं घर आहे, तिथं सीसीटीव्ही कॅमेरा असतील. गेल्या दीड वर्षाचे सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज तुम्ही तिथं आणा, बघा, तुम्हाला कळेल दादा किती तेरा वेळा भेटले का चौदा वेळा भेटले, ते काय भेटले, कसं भेटले याच्यावर मी नीट सांगेल. पण विषय एवढाच आहे की आज ऍक्सिडेंट झाला कसा, ब्लॅक बॉक्स जळला आणि तो आता भारताच्या बाहेर पाठवला जातोय. हे जे काही विषय आहेत ते आमच्यासाठी महत्वाचे आहेत. त्यामुळे अनेक लोक म्हणतायत की विलिनीकरणाबद्दल तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत, त्याचं काय झालं. आमच्यासाठी विलिनीकरण आणि राजकारण हे दुय्यम आहे. आज कशाची कुठल्या गोष्टीची महत्वाची कुठल्या गोष्टीचं महत्व आहे की दादांच्या बाबतीत प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं हे आमच्यासारखी महत्वाचे. त्याच्यामुळेच आम्ही फक्त त्या विषयावर फोकस करून आहोत.
ब्लॅक बॉक्स बद्दल कुठली माहिती आपल्याकडे आली आहे?
तुमच्यासोबत काय नेमकी चर्चा झाली होती? कारण जर अजित पवारांची महाविकास आघाडी सोबत येण्याची जर इच्छा असेल तर प्रामुख्यानं सध्या जे विरोध करतायत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एनडीए सोबत होतो, अजित पवारांचं हे म्हणणं होतं.
बाबू, केबल काढ रे.
हे सत्यता तुम्ही कसं बरोबर?
मी हेच तुम्हाला सांगतोय की आता विषय कुठला महत्वाचा आहे तर ऍक्सिडेंटचा महत्वाचा आहे. आज आम्ही विलिनीकरणावर चर्चा करू शकतो, आम्ही बैठका घेऊ शकतो, आम्ही तिथं प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुमच्या सर्वांसमोर आणू शकतो. आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. आमच्याकडे अख्खा फोन भरून त्याच्यात मेसेजेस, व्हिडिओ पासून फार त्याच्यामध्ये फोनवर काय बोलणं झालं हे सगळे गोष्टी आहेत. पण आम्ही त्याच्यावर त्या ठिकाणी आता तरी काय बोलणार नाही. उद्याच्या दिवशी ब्लॅक बॉक्स, त्याच्याच बरोबर इतर विषय, हे साडेदहा वाजता उद्या सकाळी एक डिटेलमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणं. खरं तर आज घ्यायची होती, पण आज आपल्या या राज्यामध्ये परदेशातले एक फार मोठे नेते इथं आलेले आहेत. देशातले नेते म्हणजे आपले पंतप्रधान साहेब आज महाराष्ट्रामध्ये आहे. आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या लोकांकडे कुठेतरी दुर्लक्ष होऊ नये, नाहीतर एक महत्वाचा विषय जो राज्यासाठी महत्वाचा असू शकतो त्या विषयाकडे कुठे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आज प्रेस कॉन्फरन्स न घेता आम्ही उद्या साडेदहा वाजता चव्हाण सेंटरला प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत.
दादा, तुम्हाला अजूनही तुम्हाला शंका आहे का की हा घात अ, घात आहे, अपघात नाही?
आपण ब्लॅक बॉक्स
अजून दहा तास, दहा बारा तास तुम्ही थांबा, दहा बारा तास नाही, अजून वीस तास तुम्ही थांबा. उद्या सकाळी साडेदहा वाजता या बाबतीत या बाबतीत आपण चर्चा त्या ठिकाणी करू.
गुप्तहेर संघटना तुम्ही नेमली
ज्या पद्धतीने सरकारकडनं इन्व्हेस्टिगेशन चाललंय ते मंद गतीने, स्लो आणि कुठंच काही डिटेलमध्ये होताना दिसत नाही. ती व्हीएसआर कंपनी अजूनपर्यंत ऑपरेशनमध्ये त्या ठिकाणी आहे. मग जर सरकारकडनं ज्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे ते होत नाही आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही प्रेडिक्ट केल्या होत्या की उद्या जाऊन ते म्हणू शकतील ब्लॅक बॉक्स बंदच आहे, जळलाच आहे, मग तो आता भारताच्या बाहेर आपल्याला पाठवावं लागेल, या सगळ्या गोष्टीकडे कुठेतरी सरकारकडनं या इन्व्हेस्टिगेशनकडे दुर्लक्ष होत आहे का असा प्रश्न निर्माण झाल्यामुळे आम्हाला आमच्या मित्रांना, काही लोकांना त्यांच्याशी चर्चा करून अधिकची काय माहिती मिळते का हे आम्ही बघत असतो. त्यामुळे उद्या साडेदहा वाजता डिटेलमध्ये या बाबतीत आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ.
गुप्तहेर संघटना नेमली असं कळत आहे.
दादा, ब्लॅक बॉक्स आपण बघतोय. ब्लॅक बॉक्स अशी वस्तू असते की कुठलाही अपघात असेल,
दादा, गुप्तहेर संघटनेची एक माहिती समोर आली, नेमकी काय सत्यता आहे?
One by one by one.
परिस्थिती असेल, ऊन, वारा, पाऊस, आग अशा परिस्थितीमध्ये सगळा डेटा सुखरूप राहावा अशी त्याची रचना बनवलेली असते. मात्र ब्लॅक बॉक्स जळाला, आतापर्यंत कुठल्याच अपघातात ब्लॅक बॉक्स जळाला असं ऐकायला मिळालं नाही.
किंवा तो सुरक्षित राहतो अशी मान्यता आहे.
ब्लॅक बॉक्स हा पावसापासून, उन्हापासून, आगेपासून, बॉम्बलास्टपासून, सगळ्यापासून सुरक्षित आहे, पण राजकारणापासून सुरक्षित नाही. आता ह्याच्यात काय राजकारण चाललंय हे आपल्याला बघावं लागेल, खोलात जावं लागेल. पण उद्या या बाबतीत डिटेलमध्ये जाऊन काय घडलं असावं, कुठल्या नवीन गोष्टी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत त्या नक्कीच तिथं आपल्यासमोर आम्ही आणू.
ओके,
सुनेत्रा पवार यांना राष्ट्रीय अध्यक्षासंदर्भात जे काही आमदारांनी पत्र दिलं, आपला देखील त्यांना बाहेरून पाठिंबा असणार आहे का काय? थोडं
आताच बोललो.
नाही झालं की ऐका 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 एक आणखी एक.
चला चला चला.
ते त्यांच्या कार्यालयामध्ये ते करप्शन.
जी रेड पडलेली होती त्या प्रकरणामध्ये काल त्यांची जरा कान उघडणी करण्यात आलेली आहे. तुमच्यामुळे पक्षाचं नाव आणि प्रतिमा मलिन होतीये अशा लोकांमुळे. सोबतच विलिनीकरणाचा मुद्दा काढणारे जे खोसकर होते त्यांना सुद्धा झापलेले असं कळतं.
मग असं जर होत असेल
जे संपर्कात आहेत किंवा जे विलिनीकरणाच्या बाजूने आहेत त्या लोकांना झापाझापी केली जाते किंवा जाणीवपूर्वक सापळा रचून त्यांना अडकवलं जातं.
तर बघा, हे आमदार जे जे दादांबरोबर ज्या लोकांनी काम केलं, दादांमुळेच त्यातले नव्वद टक्के आमदार निवडून आलेले आहेत, हे सगळे स्वाभिमानी लोक आहेत, यांचा आवाज तुम्ही काय दाबू शकत नाही. आणि तुम्ही म्हणता त्या पद्धतीची चर्चा ही लोकांमध्ये आहे की नरहरी झिरवळ यांनी विलिनीकरणाबद्दल सकारात्मक, म्हणजे दादांची भूमिका काय ते तिथं उघड उघड न घाबरता ते बोलले, म्हणून कदाचित हे जे काय झालं ते मुद्दामून काही वेगळी कॉन्स्पिरसी आहे का त्यांना अडकवण्याची, त्यांना अडचणीत आणण्याची, त्यांना भीती घालायची. मला एवढंच सांगायचे, भीती घालून घालून किती लोकांना घालणार? तर तुम्ही जर पस्तीस ते चाळीस आमदारांना भीती घाला घालायला निघाला तर मग उद्या ते लोक तुमच्या पक्षात राहतील का, असाही प्रश्न तिथं निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आमदारांना लोकांची सेवा करणं हे महत्वाचं आहे. अपेक्षा एवढीच आहे, त्यांचे आमदार हे दादांबरोबर राहिलेले, दादा ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात निधी या आमदारांना बजेटच्या काळामध्ये देत होते तसाच निधी या बजेटमध्ये त्या आमदारांना मिळावा. त्याच्याचबरोबर या सर्व पक्षांकडनं, मोठ्या नेत्यांकडनं, ज्या लोकांकडे आम्ही पोचू शकत नाही, भेटू शकत नाही, आम्हाला वेळ मिळत नाही, त्यांना भेटून हे इन्व्हेस्टिगेशन दादांच्या बाबतीतलं योग्य पद्धतीने त्या ठिकाणी व्हावं असं सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सांगतो. त्याच्याचबरोबर उद्या परवा जेव्हा केव्हा आम्हाला मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब वेळ देतील तेव्हा पुण्याचा जो रिंग रोड आहे त्या रिंग रोडला हे अजितदादांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे अशी मागणी आम्ही करणार आहोत. देवगिरी या बंगल्याच्या इथं दादांचं एक स्मारक त्या ठिकाणी व्हावं. चाळीस वर्ष राजकीय अनुभव त्या व्यक्तीचा होता, अतिशय मोठा नेता आपण गमावलेला आहे. त्याच्याचबरोबर माळी परिवार म्हणजे त्या विमानात जे अटेंडंट होते त्यांच्या परिवाराला आम्ही कॉन्ट्रॅक्टवर एक नोकरी त्या ठिकाणी देऊ शकलेलो आहे, पण एक चांगली नोकरी, परमनंट नोकरी त्या मुलाला, भावाला तिथं देता येईल का एक बघावं. जाधव जाधव परिवार म्हणजे जे प्रायव्हेट प्रायव्हेट सिक्युरिटी होते त्यांच्या मुला मुलींचं शिक्षणाची जबाबदारी आम्ही घेतली, पण त्यांच्या ज्या मिसेस आहेत त्या ठाण्यामध्ये महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टवर काम करतात. एकनाथ शिंदे साहेबांना मी विनंती करतो आपल्या माध्यमातून आम्ही भेटू, पण त्यांना परमनंट त्या ठिकाणी करावं. आणि पाठक ह्या ज्या को पायलट होत्या त्यांच्या परिवाराची एक व्यक्तिगत इच्छा आहे जी मी या टीव्हीवर मीडिया समोर तिथं बोलू शकत नाही, ती सरकारकडनं, ते सुद्धा दिल्लीच्या सरकारकडनं होऊ शकते. ती इच्छा त्यांची समजून घ्यावी, कुणीतरी त्यांना भेटावं, काय विषय काय गोष्टी त्या समजून घेऊन या मात्र त्या ठिकाणी मार्गी लावाव्यात असं या ठिकाणी आम्ही मागणी करतो.
मुंढवा मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा रिपोर्ट जो विकास खारगेंचा समोर आलेला आहे, यामध्ये पार्थ पवार यांना क्लीन चिट दिली गेलेली आहे, काय वाटतं या संदर्भात?
नाही, काय वाटणार, काय केलंच नसेल तर क्लीन चिट त्यामुळेच दिली असेल. म्हणून दादा स्पष्टपणे त्यावेळेस त्या ठिकाणी ते भूमिका देत होते. त्यामुळे मग ज्या ज्या लोकांनी आणि काही समाज सुधारकांनी जी पार्थवर टीका केली की अरे त्यांनी हे केलं ते केलं, मग अशा लोकांनी उद्या जाऊन मग पार्थची माफी मागवा मागायची का, असाही प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो.
अल्पसंख्याक खात्यातलं एक ट्विट काल तुम्ही केलं होतं, पंच्याहत्तर जागांसंदर्भामध्ये तो विषय होता फायलीचा आणि साधारणपणे पंधरा ते वीस लाख रुपये रेट होता. दादा,
आम्हाला जे कळालेलं आहे वीस ते पंचवीस लाखाचा रेट त्या ठिकाणी होता. दादांनी त्या फाईलचा विरोध केला असं होता असं आम्हाला कळतंय. कोकाटे जे मंत्री होते आधी त्यांनी सुद्धा त्या बाबतीत विरोध केला होता असं आम्हाला कुठेतरी त्या ठिकाणी कळतंय. मग विरोध असताना दादांचा अंत्यविधी तिथं सुरू असताना जर इथं फायली पास होत असतील, नाहीतर ऍक्सिडेंट झालेल्या दिवशी दुपारच्या वेळेस जेव्हा दादांचं जे शव होतं ते हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं, इथे बसलेले सगळे जे अधिकारी आहेत ते मात्र सह्या काढण्यात आणि सर्टिफिकेट काढण्यामध्ये मग्न होते. म्हणजे माणुसकी कुठेतरी संपलेली आहे का असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल. तुम्ही स्थगिती दिली असली, एन्क्वायरी लावली असती तरी आमचं मत आहे की हे जे जे कोणी जबाबदार आहेत पुढच्या दहा दिवसामध्ये हे जे काही एन्क्वायरी ते व्हावी. कारण का राज्य सरकारमध्ये एन्क्वायरी लागतात, बऱ्याच लागतात, पण कधी कन्क्लुजनला त्या ठिकाणी जात नाही. दहा दिवसात निकाल द्या, अधिवेशनाच्या आधी या व्यक्तीला आम्ही बरखास्त केलं असा एक मोठा संदेश या महाराष्ट्रामध्ये द्यावा असं या सरकारला विनंती करतो.
मुलुंडमधल्या मेट्रो पूल जो अपघात घडलेला आहे त्यामध्ये अमित ठाकरे यांनी एक आता एक पोस्ट लिहिलेली आहे ज्यामध्ये माणुसकीला शून्य किंमत असल्याचं म्हटलेलं आहे आणि जी नव नौटंकी चाललेली आहे म्युझिक लावणं आणि ह्या संदर्भात त्याच्यापेक्षा ज्या मूल ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याकडे लक्ष द्यावं असं म्हटलेलं आहे.
महत्वाचा विषय, महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळेस चौदा सामान्य लोकांचा मृत्यू झाला. एसआयटी फॉर्म झाली, काय झालं ते एसआयटीचं? म्हणजे कुठे धुळखाट पडली, म्हणजे लोणचं घालायचं का सगळ्या एसआयटीचा, असा त्या ठिकाणी विषय आहे. त्यामुळे सरकार काय करतं, फक्त कुठेतरी एखाद्या विषयावर पडदा घालण्यासाठी एसआयटी फॉर्म केले, इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो, अरे पण ते पडलंच कसं? आणि त्याच्यात एका गरीब व्यक्तीचा, सामान्य व्यक्ती, मध्यमवर्गीयाचा तिथं मृत्यू त्या ठिकाणी होत असेल. आता तो माणूस तर गेला, माणूस गेल्यानंतर काय होतं परिवाराला हे आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी विचारा. त्यामुळे अमित ठाकरे जे बोलतात ते खरं आहे. कुठेतरी या राज्यातून जे कुठले नेते आहेत त्यांच्या मनातून आणि अधिकाऱ्यांच्या मनातून माणुसकी संपली असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
आता एस I टीचा तुम्ही विषय उल्लेख केलात, अनेक एस I T तर होत्या, पण तुम्ही जो प्रामुख्याने विषय नवी मुंबईतला घेतला होता त्याचं पुढे काय झालं? चौकशी समिती नेमण्यात आली तर त्याचा अहवाल आलाय का?
त्या बाबतीत कधी कदाचित काहीच पुढे गेलेलं नाही. अधिवेशनामध्ये तो मुद्दा तिथं घेतलेला आहे. खरं तर मला या सरकारच्या विरोधात खूप काही तिथं बोलायचे, बरेच मुद्दे आपल्याकडे आहेत, पण विषय एवढाच आहे की इन्व्हेस्टिगेशन दादांच्या ऍक्सिडेंटच्या बाबतीत त्याच्यावरचं लक्ष कुठेतरी दुसऱ्या बाजूला जाऊ नये म्हणून मी स्वतःलाही कंट्रोल करतोय आणि मुद्दे घेताना त्याच विषयावर आणि त्याच मुद्द्यावर जास्त फोकस देऊन आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.